मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्राची आई खूप टेन्शनमध्ये उभं असती. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते की राणीला इंद्र खरंच बायको तर मानत नाही ना, साधारण कदा तिच्यासोबत असतो, याला मला समजून सांगायला हवं. आणि ती खूप त्याच्यावर रागवलेली असते. तर आता इकडं जी राणी आहे ती तर रूममध्ये बसलेली असते. तर आता जी इंद्राची आई आहे ती म्हणते की आता ह्या राणीला मी दाखवते. तेवढ्या तिथे इंद्र येतो आणि म्हणतो की काय झालं आई, काय विचार करते तू? तर आता ती म्हणते की इंद्र, तू तिला बायको मानतोस ना, काय रे तुला वाटतंय का ती मालकीण हवं या घराची, का तिच्या एवढं पुढं पुढं करतोय तू? ती म्हणून तसं वागतोय. ती ढोल वाजत होता. आपल्या महाडिकांच्या सुना कधी ढोल वाजताना दिसलाय का तुला? आणि ती ढोल वाजवतीये, तुला काही वाटलं नाही का इंद्र? आणि तू पण त्याच्यासोबत ढोल वाजवायला लागला, काही वाटलं पाहिजे इंद्र तुला. तर आता इंद्र म्हणतो की असं काय करते आई, अगं काय झालं मग, ढोल वाजवत होती फक्त ती, ते सगळ्यांना दाखवण्यासाठी आहे ती, खरंच मी तिच्यावर प्रेम वगैरे नाही करत. तर आता ती म्हणते की अरे तुला नाही माहिती, आज तू तिच्यासाठी ढोल वाजवला, असं करून तुला एक ना एक दिवस ती जी राणी आहे ना ती तुझ्या जवळ येईल, बघ तू जवळ नाही आली ना तर माझं नाव बदलून ठेव, तुझ्या पूर्ण जवळ येईल आणि तू पण तिच्या प्रेमात विसरून जाशील की आपलं काय होता प्लॅन. त्यामुळं तू इंग्रजीत तिच्यापासून लांबच थांब. तर इंग्रजीत म्हणतो की आई माझं तेच आहे, मी तिच्यापासून लांब आहे, तू काळजी करू नकोस, असं इंद्र म्हणतो. तर आता जो इंद्र आहे तो इंद्र झोपायला निघून जातो. तर आता जी मालती असते तिला त्या राणीचा खूप राग आलेला असतो आणि ती राणी तिथे काहीतरी आवरत असते, काकी आणि राणी. तर आता जी मालती आहे ती चुलीमध्ये मिरच्या टाकते आणि ती म्हणते की हिला लई मोठं होऊन मिरवायची सवय नाही, हिला दाखवते मी आता. आणि आता तिला तिचे केस पकडून तिला घेऊन येते तिथे, म्हणते चल राणे माझ्या संग, आणि तिला चुलीजवळ आणते. आणि आता लगेच आता जी रत्ना काकी असतात त्या म्हणतात अगं मालती काय करते तू, अगं असं करू नको मालती, अगं तिला त्रास होतोय. तर आता मालती लगेच राणीचे केस पकडते आणि लगेच राणीला त्या धुरावर खाली वाकवते. राणीला खूप जोरात ठसका लागतो, पण ती काय थांबत नाही. ती म्हणते की मिरव तुला आता केवढी महाडिकांची सून होऊन मिरवायची आहे ना, मिरव ना आता, तुझ्यात लई हिंमत आली, आता तू मालकीण व्हायला बघती काय ह्या घराची, असं ती म्हणत असते आणि तिचं तोंड त्याच्यावर पकडून ठेवते. तर आता लगेच जी रत्ना काकी असतात त्या म्हणतात सोड मालती तिला, असं करू नकोस, अगं तिला त्रास होईल. तर आता ती म्हणते की मी नाही सोडणार तिला, तुम्हाला काय करायचं ना ते करून घ्या. तर बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.